श्रेयवाद! लाईट pole बसवला, उखडून नेला आणि पुन्हा बसवला. मोडनिंब येथे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या फंडातून तीन हायमास्ट दिवे मोडनिंब शहरासाठी आले होते. यापैकी एक हायमास्ट दिवा मोडनिंबमधील आदर्शनगर रोडवरील मुस्लिम कब्रस्तानमध्ये एक मार्चला संध्याकाळी आठ साडेआठच्या सुमारास बसवण्यात आला. त्यानंतर खासदार निंबाळकर यांचे अभिनंदन करण्यासाठी भाजपाचे अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष सादिक तांबोळी यांनी व्हॉट्सअपवर त्याबद्दल पोस्ट लिहिली, पण नेमकं त्याच पोस्टमध्ये भाजपच्याच एका पदाधिकाऱ्याचे नाव टाकले गेले नाही. त्याचवेळी माझे नाव का नाही पोस्टमध्ये म्हणत त्या दुसऱ्या भाजपा पदाधिकाऱ्याने व्हॉट्सअपवरच पोस्ट फिरवणाऱ्या भाजपा पदाधिकाऱ्याला म्हणजेच सादिक तांबोळी यांना मेसेज करून जाब विचारला. हे प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही. रात्री बसवलेला हायमास्ट pole अवघ्या काही तासातच या पोस्टमुळे मुस्लिम कब्रस्तान येथून उखडून काढून नेण्यात आला. हा प्रकार सकाळी उघडकीस आल्यानंतर मात्र ज्यांनी ही पोस्ट अगोदर लिहिली होती त्या भाजपच्याच कार्यकर्त्याने म्हणजे सादिक तांबोळी याने खासदार निंबाळकरांनाच थेट फोन लावत हा सगळा प्रकार सांगितला. नेमकं त्याच दिवशी दोन तारखेला खासदार निंबाळकर मोडनिंबच्या रस्त्याच्या उद्घाटनासाठी येणार होते. त्यामुळे फक्त नाव न टाकल्याने ज्या पदाधिकाऱ्याने pole उखडून नेला होता त्या पदाधिकाऱ्याला खासदार निंबाळकरांनी फोन लावत चांगलेच झापत मी येण्यापूर्वी ते हायमास्ट तिथेच बसवा म्हणून सांगितले, पण त्या दिवशी हायमास्ट दिवा बसवण्यात आला नाही. त्यामुळे खासदार निंबाळकरांच्या दौऱ्यात याची चर्चा रंगली होती की आत्ता नेमकं यावेळी काय घडणार याबाबत शंका कुशंका उपस्थित होत होती. अगोदर ज्यावेळेस हायमास्ट pole बसवण्यात आले होते त्यावेळेस मुस्लिम समाजातील एक गट उपस्थित होता, तर आज हायमास्ट दिवा या झालेल्या सगळ्या प्रकरणानंतर बसवण्यात आला त्यावेळेस मुस्लिम समाजातील दुसराच गट उपस्थित होता. हे सगळं मानापमानाचे नाट्य आणि श्रेयवादाची लढाई तीन दिवस चालली होती. या श्रेयवादावरून मोडनिंबच्या भाजपात तर दोन गट पडलेच, शिवाय मुस्लिम कब्रस्तान कमिटीच्या म्हणा किंवा मुस्लिम समाजात म्हणा दोन्ही वेळेसचे फोटो पाहिल्यानंतर दोन गट पडले असल्याचेच दिसून येत आहे. सध्या हायमास्ट दिव्यावरून त्याच्या कामाच्या श्रेयवादावरून हायमास्ट दिवा बसवून परत तासभरात उखडून नेऊन परत दुसऱ्या दिवशी बसवण्यात आल्याने हा सगळा प्रकार भाजपच्याच अंतर्गत वादातून झाल्याने याची चर्चा सध्या मोडनिंबमध्ये रंगत असून मोडनिंबमध्ये भाजप कार्यकर्त्यांची संख्या आधीच कमी असल्याने व कालच्या प्रकारामुळे मोडनिंबमध्ये आधीच बॅकफूटवर असलेली भाजपा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत आणखीनच बॅकफूटवर जाणार का, मतदार काय निर्णय घेणार याची देखील एकीकडे चर्चा चांगलीच रंगली असून श्रेयवादाचे हे व्हॉट्सअप वार मात्र तीन दिवस रंगले एवढे मात्र खरे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.